नमस्कार मित्रांनो, मी आहे प्रवीण राठोड आणि तुम्ही पाहता आमचं YouTube channel Tech Marathi Expert. तर मित्रांनो, अवकाळी पावसामुळे नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना हेक्टरी 36,000 रुपये मदत जी आहे राज्य सरकारमार्फत वितरित करण्यास सुरुवात झालेली. काही शेतकऱ्यांना ही जी मदत आहे देण्यात सुद्धा आलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये त्यासंबंधी संपूर्ण माहिती बघणार आहोत. तर चला व्हिडिओ स्टार्ट करूया. तर मित्रांनो, अवकाळी पावसामुळे नुकसानग्रस्त झालेल्या शेतकऱ्यांना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते जे आहेत मदत वितरित करण्यात आलेली आहे. या ठिकाणी तुम्ही चेक बघू शकता. काही शेतकऱ्यांना 81,000 रुपये या ठिकाणी जे आहेत मदत वितरित करण्यात आलेली आहे. काही कार्यक्रमाअंतर्गत ही जी मदत आहे शेतकऱ्यांना देण्यात आलेली आहे. अवकाळी पावसामुळे झालेल्या नुकसानीपोटी बाधित शेतकऱ्यांना मदत वाटपास मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते जे आहेत प्रारंभ करण्यात आलेला आहे. नोव्हेंबरमध्ये अवकाळी पाऊस झालेला होता आणि या पावसामुळे मोठ्या प्रमाणात शेती पिकांचं नुकसान झालेलं होतं आणि त्यासाठी बाधितांना शेतकऱ्यांना जे आहेच आज प्रतिनिधित्व स्वरूपात धनादेश जे आहेत देण्यात आलेला आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता जे शेतकऱ्यांना जे धनादेश देण्यात आलेले. नोव्हेंबर 2023मध्ये अवेळी पावसामुळे झालेल्या पावसामुळे पिकांचं नुकसान झाल्यामुळे संबंधित शेतकऱ्यांच्या खात्यावर ऑनलाईन DBT फॉर्मॅटमध्ये जे पैसे जमा करण्यात आलेले. 3 हेक्टर मर्यादेपर्यंत ही मदत जी आहे शेतकऱ्यांना देण्यात आलेली. जिरायती क्षेत्र म्हणजे जे कोरडवाहू शेतकरी आहेत त्यांना 13,600 रुपये प्रति हेक्टरी याप्रमाणे मदत देण्यात आलेली. त्याचबरोबर बागायतदार शेतकऱ्यांना 27,000 रुपये प्रति हेक्टरी याप्रमाणे, तर बहुवार्षिक म्हणजे वर्षाला एकदा पीक येणारे जे फळपीक असेल त्यासाठी 36,000 रुपये प्रति हेक्टरी याप्रमाणे मदत जी आहे राज्य सरकारमार्फत देण्यात आलेली आहे. तुम्हाला ही मदत तुमच्या बँक खात्यामध्ये जमा झाली का? नक्की कमेंटमध्ये सांगायचा विसरू नका. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. इथेच थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.